नमस्कार, SMR न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मणीबाई गुजराती हायस्कूलमध्ये पर्यावरणपूरक प्रवेशोत्सव उत्साहात साजरा. अमरावती शहरातील अंबापेठ येथील मणीबाई गुजराती हायस्कूलमध्ये सोमवारी 24 जून 2025 पर्यावरणपूरक प्रवेशोत्सव हा अभिनव उपक्रम राबवण्यात आला. मुख्याध्यापिका अंजली देव यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांना पर्यावरणाचं महत्त्व सांगून त्यांचं उत्साहात स्वागत करण्यात आलं. विशेषतः पाचवीत नव्यानं प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचाही हा प्रवेशोत्सव आयोजित करण्यात आला होता. विद्यार्थ्यांमध्ये भारतीय संस्कारांची रुजवणूक व्हावी या उद्देशानं नवागत विद्यार्थ्यांचं कुंकुम टिळा लावून औक्षण करण्यात आलं. पुष्पवृष्टी करत पर्यावरणपूरक हातरुमाल आणि भारतीय प्रजातीचं रोपटं देऊन अंजली देव आणि इतर शिक्षकांनी शाळेच्या प्रवेशद्वारावर बँड पथक आणि बिगुलच्या निनादात विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. आराध्या लांडगे या विद्यार्थिनीनं विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी केलेलं व्हायोलिन वादन हे लक्षवेधक ठरलं. शाळेचं प्रवेशद्वार आंब्याच्या पानांचे तोरण आणि फुलांच्या माळांनी सुशोभित करण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवण्यासाठी शाळेच्या प्रवेशद्वाराजवळ उभारलेला सेल्फी पॉइंट हे विद्यार्थी आणि पालकांसाठी विशेष आकर्षण ठरलं. विद्यार्थ्यांनी शाळेत प्रवेश केल्यानंतर पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या शुभेच्छा संदेशाचं वाचन करण्यात आलं. यासोबतच विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकांचं वाटप करण्यात आलं आणि शालेय पोषण आहार व पूरक आहार म्हणून पुलाव, पोहे व केळीचा अल्पोपहारही देण्यात आला. या उपक्रमासाठी गुजराती एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष सुरेश राजा आणि कार्यकारिणीनं शुभेच्छा दिल्या. शिक्षण उपसंचालक निलिमा टाके, जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकारी प्रिया देशमुख आणि मनपा शिक्षणाधिकारी डॉक्टर प्रकाश मेश्राम यांनीही विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण आणि स्वच्छतेविषयी जागरूकता निर्माण व्हावी आणि त्यांनी त्याची अंमलबजावणी करावी यासाठी शाळा नेहमीच प्रयत्नशील असते, असं मुख्याध्यापिका अंजली देव यांनी सांगितलं.